गाड़ी वाले को रोके तो बाइट दे सकते हैं ऐसे लोकल.
मुंबई कोलकाता राष्ट्रीय महामार्गावर गोंदिया येथून जाणाऱ्या भागावरती उड्डाणपूल तयार करण्यात आलं होतं. सहा महिन्यापूर्वीच हा उड्डाणपूल तयार झाला होता, पण पहिल्या पावसाळ्यात पावसातच त्या उड्डाणपुलाची काय अवस्था झालेली आहे हे आपण पाहू शकतो. गेल्या गुरुवारी हा भाग खचला आणि याची जी संरक्षण भिंत आहे आणि बाजूचा जो भाग आहे तो पूर्णपणे खचला आपल्याला स्पष्ट दिसत आहे आणि संरक्षक भिंतीला अ, तडे गेलेले आहेत. आपण बघू शकतो अगदी अ, पूर्णपणे तडे गेलेले आहेत. संरक्षण भिंतीचे कित्येक तुकडे झालेले आहेत आणि खाली आपण बघितलं तर त्या बाजूने सुद्धा संरक्षक भिंत अ, खचलेली आहे, कित्येक ठिकाणी तडे गेलेले आहेत. आणि असं सांगण्यात येतं की जो पायवा आहे तो पायवाचा काही भाग काही प्रमाणात खचल्यामुळे ही अ, घटना घडली आणि इथून जे पाऊस आला होता तो पावसाचं पाणी अ, शिरल्यामुळे पा जे पायवा होता तो पायवा खचला आणि त्यामुळे संरक्षक भिंतीला अ, तडे गेले आणि हा भाग पूर्णपणे खचला. आता या घडीला त्यांनी हे केलेलं आहे की दोन लेनपैकी एक लेन बंद केलेली आहे आणि फक्त एका लेनवरूनच जाण्याचं एका बाजूचं अ, अ, काम सुरू आहे, वाहतूक सुरू आहे आणि दुसरी बाजू ही इथे अ, अडवून ठेवण्यात आलेली आहे. आणि असं सांगितलं जातं की पावसाळ्यानंतरच हे काम अ, पूर्णत्वास येईल, तेव्हाच या कामाला हातही लावण्यात येईल आणि पूर्णत्वास होईल, पण तोपर्यंत अ, ही या वाहतुकीला असाच त्रास सहन करावा लागणार आहे. अ, मुख्यतः या उड्डाण पुलाच्या कामाला सुमारे पाच वर्ष लागली होती आणि आता जेमतेम सहा महिन्यापूर्वी याचं काम पूर्ण झालं होतं आणि त्याच्याच निर्माण दर्जावरती आता प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या तर्फे कंत्राटदाराला कित्येक प्रश्न आता विचारले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासोबत Sanjay Tiwari, N D T V Marathi, Gondia.